तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन यूट्यूब चॅनल Shriyog Shindeमध्ये. तर आपण जाणार आहोत आपल्या होलीच्या शेताला, तर ज्यांना आपण होणारी मजा दाखवतो तुम्हाला. तर थोडी ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा.
कंट्रोल.
तर चला मित्रांनो, जाऊया आता आपण होलीसाठी शीत आणायला. आता आपण पोरं तर निघलेले आहेत, रस्ता धरलेला आहे डोंगराकडे जाण्यासाठी. तर आपण बघू शकतो पाण्याचे जार आणि खाण्याचे सामान देखील घेतलेलं आहे. तर मित्रांनो, आता आपण जात आहोत तिथं डोंगरात जात आहोत आपण. तर पुढे दाखवतो कुठं कुठं चाललं कसं नाही. आपलं फिल्टर बघा.
Bye bye, tata, good bye, गया.
तर आपण चाललो खरे, आता लेट आम्हाला खूप होणार आहे. आपले नवीन बंदे पण आलेले आहेत, बघू शकता आपण. मित्रांनो, आपण हायवेवर आलेलो आहे. हायवेवर क्रॉस करून आपण जातो डोंगरात, आणि डोंगरात मग शोधू शीत कुठं आहे आणि शीत तो शीत शोधू, शीताचा का म्हणजे शीताला सजवू वगैरे, आणि मग आपण जाऊ आपल्या Holi माळावर शीत घेऊन नाचत. तर ती सगळी धमाल तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मी. आता त्यांनी हायवेवर आहे, हायवे क्रॉस करतोय, नंतर आपण जाणार डोंगरात. ते पुढची माझ्या मी तुम्हाला पुढे दाखवतो. मित्रांनो, पोरां पोरं आता Holi म्हटलं की शिव्या आल्या, होलीच्या ज्या शिव्या असतात त्या आपण ऐकवतो तुम्हाला. बघा मित्र, पोरं मित्र आमचे शिव्या देतात ते ऐका पुढं. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत रेल्वेच्या फाटकाजवळ. आपले जे दोन ब्लॉग झाले आधीचे, त्यात हा फाटक लागलेला आहे. आपला फेवरेट फाटक झाला आहे. आपल्या प्रत्येक ब्लॉगमध्ये हा फाटक येते, आपण बघू शकता. हा रेल्वेचा जो फाटक आहे तर आपल्याला प्रत्येक व्हिडिओ दिसते, ह्या व्हिडिओ सुद्धा दिसला. तर हा फाटक क्रॉस करून मग आमची जी शाळा आहे, जो आपण जे स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी ती व्हिडिओ केली मागचा ब्लॉग, तिथनाच आता आपण तो क्रॉस करून पुढे जातो आपण डोंगरात. आणि डोंगरात गेल्यानंतर मग तो शीत भेटल, ती मजा तुम्हाला दाखवतो मित्रांनो. ती बघ पुढे ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा. तर चला मित्रांनो, जाऊया आता आपण आपल्या होलीला लागण्यासाठी शीतासाठी. तर आता आमच्यात एक घोल झालेला आहे मित्रांनो, आम्ही विसरलेलो आहे कोयता, एवढा सगळा केला आहे. आणि आता बघूया काय होते, परत आणायला जाते खाली.
आणि ह्या संघटनेतली घाण चाललेली आहे, दोन घाण.
मित्रांनो, ह्यांचं तर चालू आहे, आता आपण तरी जाऊया पुढे पुढे हळू. ऊन तर खूप लागतोय मित्रांनो, आणि माझ्याकडे नाही चार्जिंग मोबाईलला जास्त आहे, म्हणून पूर्ण ब्लॉग येईल की नाही काय सांगता नाही, अर्धा कट आउट होईल.
ये लोग कौन थे सर जो चले गए?
जा पूछ क्या.
मित्रांनो, आपण डोंगरावर आता आलेलो आहे अर्ध्या वाटेत. आता इथनं पुढे जाऊ आणि मग शीत शोधू. अजून शीत शोधतो पण शीत भेटले नाही आपले शीत. तर शीत शोधू आणि मग तिथली होणारी धमाल दाखवतो. सारखं सारखं मी व्हिडिओ मी बोलत आहे की होणारी धमाल, होणारी मजा दाखवतो, कारण का तशी मजा होते मित्रांनो, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, बघू शकता.
मित्रांनो आपण चालले वरती आणि बघू शकता दुसऱ्या गाडीतले एक पोरं सुद्धा इथं आलेत शीत काढायला आपल्यासोबत. आपण जरा वरती जाऊया, इथं त्यांना भेटलाय तर आपण वरती जाऊया. आणि गाडी बघा मित्रांनो जवळजवळ पायावरनच गेलती आमच्या. तर मित्रांनो आपण कोयता तर आपला आलेला आहे परत गावात, गाडीवर जाऊन कोयता आणलेला आहे. आता आपण जाऊ वरती डोंगरात. तर डोंगरात जाण्यासाठी अजून खूप वेळ आहे मित्रांनो, तरी आपण अर्धा तास झाला चालतोय, तरी आपण अर्ध्यातला अर्धा भाग सुद्धा आपण चढलो नाही आहे डोंगर. तरी अजून आत्ताशी साडेपाच वाजलेत मित्रांनो, आम्ही आलोय तीन वाजता.
मित्रांनो आता आपण आलेलो डोंगरात प्रॉपर. तर आता आपण तिथलं तुम्हाला सीन दाखवतो काही डोंगरातले. हा बघा मित्रांनो, आता आपण शोधतो शीत. आता भेटला का तुम्हाला दाखवतो मी. मग त्याला आपण कापून नंतर सोलू, मग त्याला सजावट करू आणि मग आपण जाऊ खाली तो शीत घेऊन. तर बघू शकता आपली जी पब्लिक आहे ती थांबलेली आहे तिथं, सर्च करत आहेत भेटतात की नाही आपलं शीत. शीत भेटला का आपण जाऊ मग शीत तोडायला आणि मग तोडून कापून मग खाली जाऊ. मित्रांनो रस्ता बघू शकता आपण कसा आहे, रस्ता बघू शकता वरती तर कसं जाऊ शकतो आपण, बघूया. जातो आपण वरून, तर वरती चाललोय आता आपण. भेटत आता आहे पण आतमध्ये खूप आपला शीत नाही मित्रांनो, तर का तोड्यापर्यंत जाम वेळ जाईल. तो व्हिडिओ तुम्हाला सगळा दाखवत नाही मला व्हिडिओमध्ये, कारण का खूप रस्ता पण कठीण आहे आणि ऊन पण खूप आहे, त्यामुळे जास्त व्हिडिओ दाखवत नाही तुम्हाला की व्हिडिओमध्ये प्रत्येक सीन दाखवता येत नाही आहेत, थोडे थोडे सीन दाखवतो तुम्हाला.
इथे आपल्याला एक शीत भेटला होता पण तो आपण घेतला नाही, कारण का तो जरासा वाकडा होता वरून नॉर्मल, त्यामुळे आपण घेतला नाही. आणि आपण इथनं निघत होतो तेवढ्यात आपल्यासोबत एक किस्सा झाला, तुम्ही बघू शकता पुढं काय घडला. तर पुढं दिसेल तुम्हाला व्हिडिओत बघा आता.
मित्रांनो आता आपल्या इथं
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आपल्या इथं कोकणात एक बाहेरून शहरावरून मित्र आलेला आहे, आमच्या गावातलाच आहे तो.
अरे कहना क्या चाहते हो?
हा बघा हा माझा मित्र, इकडे एक मिनिट इकडे.
गजब बेइज्जती है.
हा बघा हा खास पुण्यावरून आपल्या इथे आलेला आहे मित्रांनो, पुण्यावरून खास काम सोडून काम सोडून आलाय. गाव गावातली मजा गेला कोकणातली.
पुण्या नाही उरणची आहे, आता उरणला जातो.
उरणला ट्रेन सुद्धा झालेली आहे, त्यामुळे आता उरणवरून मुंबई हे आहे. लोकांना सांगतो मुंबईला जातो, पण तो उरण आपल्या इकडनं अटल सेतूवरून डायरेक्ट.
ये फंस गया सी एम।
मित्रांनो आता आपण एक शीत बघितला, तो पोरांना आवडला नाही, अर्ध्यांना जरासा वाकडा असं बोलतायत. तर आपले हे केदार भोई जे एक मोठा व्यक्तिमत्व आहे गावातला, त्याचा पण मत होता की त्याला पण नाही आवडलाय. तर आम्ही चाललोय पुढे बघायला दुसरा, तर दुसरा शिष्टासाठी पोरं चाललेत पुढे, बघू शकता आपण.
मला घेऊ
ह्या बघा
रोशन साने
रोशन सहानी, सलमान खानचा जुला भाऊ.
मित्रांनो, आता आपल्या गावातले जे मोठे व्यक्तिमत्व आहेत अनिकेत भाई ठोंबरे यांना आपण विचारू शकतो होलीविषयी काय आठवणी जुन्या किंवा जुन्या परंपरा आम्हाला सांगा व्हिडिओ मार्फत, तुम्हाला तुमच्या आठवणी ज्या असतील त्या.
आता हा शीत काढला ना आपण की ह्याच्यानंतर जी जी कोकणातली मजा आहे ती तुम्ही या व्हिडिओ मार्फत तुम्ही दाखवा त्या सोशल मीडियावर.
हा.
तुम्ही काय ठेवली कामाची.
आलो आलो अरे
हा सॉरी सॉरी हा कोकण आहे, इकडे शिवाय चालतातच दादा.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
ते पण आहेच.
बाकी आमचे दादा तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत दाखवणारच.
मित्रांनो, शीत भेटलेलं आहे आपल्याला, आपण जातो शीत तोडायला. बघू शकता मागची पब्लिक.
हा बघा मित्रांनो, इकडे सगळे पोरं मजा करतात आणि हा एकटाच मोबाईलमध्ये कोणाशी बोलतोय काय माहीत. आणि आपण चाललोय वरता वरती पाण्याचे जार वगैरे घेऊन. ऊन तर खूप लागते मित्रांनो, पण शीत काय आपल्याला नीट भेटत नाही. एक भेटतोय तो आवडत नाही, आवडतोय तो तो वाकडात आहे, असं काही ना काहीतरी होतंय मित्रांनो. आता इथं आलो, आता ही नवीन जागा आपल्याला नवीन दुसऱ्या ठिकाणी आलो, इथला तरी शीत आवडतोय का बघूया. चला आता आतमध्ये आपण हा शीत शोधूया. त्यांची दोघांची इथं भांडणं चालत मित्रांनो, काहीतरी वेगळंच. चला मित्रांनो, आपण आज जाऊ आणि ह्याचं बघा इथं काहीतरी वेगळंच.
हो दारू बदनाम करती नाम करती हे ताना तेरे.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
मित्रांनो, सव्वा सहा वाजले तरी आपण इथं जाऊ आणि या पोराचा उत्साह बघा. सगळे बोलतात की याचा उत्साहाच्या मागचं कारण आहे कलिंगड आणि फरसाण. मित्रांनो, आपण वरती जात आहोत कारण का ऊन वाढलं आहे.
मित्रांनो, आपल्याला पिल्ला नाही शीत भेटलेला आहे, आपण जाऊया आता ते बघायला. रस्ता बघा कसला भारी आहे.
मित्रांनो, इथून आतमध्ये शिरलो होतो खरा, पण इथला जो रस्ता होता ना, इथले जे दोन दोन पावलानंतर जे आपल्याला पायाला लागणारे काटे होते ते मात्र खतरनाक होते. त्यात हा ऊन. या वर्षीचं शीत आणि Holi दोन्ही लक्षात राहील मित्रांनो, कारण का हा ऊन कसला बेकार लागतोय मित्रांनो, अक्षरशः कातडी जाळतोय.
मित्रांनो, आपल्याला भेटलेला आहे शीत. जाम दमलोय मित्रांनो, पण आता बघू शकता आपण तिथं आपल्याला शीत भेटलेलं आहे.
आम्ही इतके दमलोय आणि मित्रांनो ह्याचं काहीतरी वेगळंच. हा बोलतोय की हा शीत भेटला तो माझ्यामुळे, मी शोधला म्हणून भेटला, आणि खरंच मित्रांनो त्याच्यामुळेच भेटला आपल्याला.
मित्रांनो, आता आम्हाला पिल्ला ह्या साईडला पाडायचा होता, पण तो पडलाय त्या साईडला. आता त्याला वरना खालना वरती काढेपर्यंत अजून परत वेळ जाईल. आधीच कोयत्यामुळे वेळ गेलता, आता ह्याच्यामुळे वेळ जाईल. आपण बघू शकता पिल्ला गेलाय खालच्या बाजूला, पाडायचा होता ह्या बाजूला त्याला तोडायच्या साईडला, पण त्या खालच्या बाजूला गेला मित्रांनो.
मित्रांनो, शीत त्या बाजूला पडल्यामुळे आता आपली डबल मेहनत होणार आहे, कारण का आता त्या झाडाला काटे असतात ते नीट साफ करावे लागतात. आणि आपला एक मित्र गेलेला आहे मित्रांनो, तो खाली साफ करत आहे काटे, आपण बघू शकता व्हिडिओत. आणि आता आपण वरती काढत आहोत मित्रांनो, बघू शकता किती पोरं लागतात आपले. बारकी बारकी पोरं तर आम्ही आहोत, तरीसुद्धा आम्ही यावर्षी गावातले जास्त माणसं आली नाही, तरी पण आम्ही बारीक बारीक पोरं मिळून शीत बघा इतका मोठा शीत आम्ही खालून वरती साफ करून सुद्धा आपण आता तिकडं बाहेर घेऊन चाललेलो आहे मित्रांनो. तर व्हिडिओ मार्फत आम्हाला तुम्हाला बाहेर दाखवूच मित्रांनो किती कष्ट आणि त्यात काटे आणि हा ऊन.
हे दोन्ही गोष्टींना सामोरं जाऊन आम्ही हा शीत मित्रांनो फायनली बाहेर काढलेला आहे जरासा. आता ह्यातलं पंधरा पर्सेंट काम आपण झालेलं आहे. आता पुढे जाऊन आता बघूया कसं सुखरूपपणे निघतोय, कारण का ह्या झाडाचा जो टोक असतो त्याला शेंडा बोलतात, तो शेंडा देखील तुटला नाही पाहिजे असं असतं. तर आपण आता मित्रांनो अर्ध्या भागात तर आता आलेलो आहे, अर्धा भाग आता पार करू आणि मग जाऊ खाली. अखेर पंधरा वीस मिनिटानंतर आपण खाली पोहोचू, त्या पुढचं मी तुम्हाला
मित्रांनो आपण शीत तोडलेलं आहे आता बघा. मित्रांनो हा बघा गुंडा आमचा मित्रांनो स्वराज जोशी, हा पवीन दादा. आपण पुढे जाऊ शकता.
चार वाजता जिमला.
चला रे मित्रांनो, बघू शकता एवढं रानातून पिल्ला काढलेले वरून खालून आम्ही वरती.
बरोबर आहे काय?
आपण पायवाटीवर तरी आलेलो आहे. पायवाट आपली आहे जंगलात ना बाहेर पायवाटीवर आलेलो डोंगराच्या. आता अजून एक खाली रस्ता आहे जंगल टाईप, तिथनं क्रॉस करायचा होता. एक एक पार्ट आपला झालेला आहे, दुसऱ्या पार्ट बघूया कसा निघतोय.
यायला पाहिजे.
चला आता थंडा पितोय.
थंड तर मला द्या नाही
नॉनस्टॉप नाही आता आपल्या.
होलीमालापर्यंत.
हा.
मित्रांनो शीत खूप जड असल्यामुळं मध्ये थांबवला त्याला, जरासा थंडा वगैरे पियाले पोरं आणि नंतर मग परत एकदा उचलून मग खाली न्यायची तयारी परत लागली मित्रांनो. कारण का तो जड इतका आहे त्यामुळं आणि हा रस्तासुद्धा नीट नाही त्यामुळे येताना जरा प्रॉब्लेम होता. खाली मित्रांनो आपण आणलेला आहे, तर आता आपण साफ करूया. साफ केल्यानंतर मग आपण त्याला सजवून खाली घेऊन जाऊ मित्रांनो. वाजलेत सात, तर आम्हाला सात सव्वा सातपर्यंत न्यायचं होतं खाली, पण इथं पावणे सात वाजले आहेत मित्रांनो आम्हाला आत्ताच. आता याला साल वगैरे काढून मग खाली घेऊन जाऊ. तर साल सोलता झाली रात्र मित्रांनो. आता बघू शकता आपण रात्र किती कालोख झाले, झाले पावणे आठ. आम्हाला मित्रांनो साडेसातपर्यंत पोहोचायचं. होलीजवळ बायका आलेल्या आहेत पूजनासाठी, पण आम्ही अजूनही हायवेवर होता. रात्र खूप झाले मित्रांनो, कारण का लेट झाला आम्हाला निघायलासुद्धा आणि तिकडे जाऊन पण उशीर झाला खूप. आणि रस्त्याला गाड्या आहेत, कालोख देखील आहेत, तरीसुद्धा पोरांचा उत्साह बघू शकता आपण मित्रांनो. अजूनही तीच आवड आणि तीच उत्साह आहे की आपल्याला होलीजवळ जायचं लवकरात लवकर. आणि मित्रांनो आपल्याला हा छोटासा पाहुणा रस्त्यात भेटला. आमच्या त्याला धामण बोलतात, तुमच्या इथे काय बोलतात कमेंटमध्ये नक्की करून सांगा. आणि आपल्या मित्रांनो चला आपण फास्ट फास्ट जाऊया आपल्या होली मालावर.
मित्रांनो वाजले आता आठ, आठ वाजता आपण आले Holi, जाम लेट झाला आपल्याला, त्यामुळे अर्धी व्हिडिओ दाखवू नाही शकलो. आता पुढची व्हिडिओ डायरेक्ट नंतर व्हिडिओ कंटिन्यू करू आपण.
अरे कहना क्या चाहते हो?
मित्रांनो कालोख असल्यामुळं काय दाखवू शकलो नाही जास्त, कारण का कॅमेऱ्यात काय सगळं ब्लॅक ब्लॅक दिसतो, त्यामुळं अर्धी व्हिडिओ आपण मधला ब्लॉक कट झालेला मित्रांनो, त्यामुळं काय दिसत नव्हतं. आणि आता बायका वगैरे आलेल्या आहेत आपल्या होलीवर आणि पोरं देखील नाचत आहेत. आता फेऱ्या मारल्यानंतर मग काही मिनिटातच आपण Holi पेटवू आणि मग Holi साजरी करू मित्रांनो.
D J G one G one G one G one.
बारा महिन्याचे पंधरा दिवसाचा खेळतो यो शिमगा. शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला. शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला. रे चल हौली भोवती नाचा हो, हौली भोवती नाचा. चंदन कातीला सुतारानी हो, कातीला सुतारानी. वंडे पारिले बंदवानी हो, पारिले बंदवानी. रे खांदा मारा आई मौ.